विद्यार्थी मित्रांनो, समर्थ करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपण उभा आहे सध्या अहिल्यानगर पुणे या रोजी ज्या ठिकाणी भर चालू आहे आणि हा दिवस आहे चौथा. अं, रात्री होतं <clears throat> बाराच्या नंतर होतं बीड आणि लातूर. बहुतेक हे माझ्याजवळ जे विद्यार्थी उभे आहेत, तुम्ही बीड आणि लातूरचे आहे का? बरोबर, बीड आणि लातूरचे. आणि आज बारानंतर होणारा चालू होणार आहे सोलापूर. तर आपण रात्री बारापासून तर आता हे विद्यार्थी आता आले आहे, तर बा हे रात्री बारानंतर आपण एंट्री करतो तेव्हापासून तर आतापर्यंत शेड्यूल काय आहे हे विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊया. आपण लाईव्ह आहोत सध्या कॅमेरासमोर हे विद्यार्थी आहे. लाजू नका, इकडे या, इकडे तुम्ही. हॅलो, इकडे या, लाजू नका, तुम्ही अग्निवीर बनणार आहे ना? ठीक आहे, आपलं नाव सांगा एक वेळ.
मोरे आशुतोष मोहन.
बरं, तुम्ही सांगा बा.
गुट्टे सदानंद रामकिशन.
शिंदे संभाजी लक्ष्मण.
जिरगाळे रोहित महेश.
तुम्हाला पूर्ण विश्वास आहे ना तुम्ही अ, अग्निवीर बनणार आहे म्हणून? पूर्ण. ठीक आहे, चल, माझ्या आमच्या चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मी तुम्हाला हे विचारू अ, इच्छितो की तुम्ही रात्री बारा वाजता एंट्री केली होती, तर तुम्ही लाईनला किती वाजता लागले होते?
आठला लागेल ते रात्री. आठ वाजता.
सर्व एकाच बॅचमध्ये धावले का तुम्ही?
नाही नाही, अलग अलग धावले.
ओके, किती नंबर बॅचला धावले?
आम्ही चार नंबर.
बरं, ठीक आहे. तुम्ही चार नंबर, फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ बॅचमध्ये. तर एका बॅचमध्ये किती विद्यार्थी घेत होते?
अं, लगभग त्रेचाळीस पंचेचाळीस घेत होते.
चला, त्रेचाळीस पंचेचाळीस विद्यार्थी घेत होते. परंतु काही विद्यार्थ्यांचं असं ऑब्जेक्शन होतं बघ की आम्हाला टायमिंग, जे विद्यार्थी फेल झाले होते की आम्हाला टायमिंग पूर्ण मिळालं नाही. तुम्हाला असं वाटतं का टायमिंग पूर्ण मिळाला नाही म्हणून?
तसं काही नाही, फर्स्ट पर्चीला कमीत कमी पाच तीस देत आहेत, शंभर टक्के पाच देत आहेत. सेकंड पर्चीला पाच पंचेचाळीस देत आहेत.
चला बघा, आपण लाईव्ह आता काही समजा आपण कोणाला विचारून नाही, विद्यार्थ्यांना लाईव्ह सांगत आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना साडेपाचपर्यंत टायमिंग आहे अशा विद्यार्थ्यांना पहिली पर्ची, ज्या विद्यार्थ्यांना साडेपाचपासून तर पावणे सहापर्यंत, पाच पंचेचाळीसपर्यंत अशांना सेकंड पर्ची. त्याच्या अदर त्याच्या व्यतिरिक्त जर काही विद्यार्थी पाठीमागं असतील बा त्यांचं टायमिंग कव्हर नाही झालं, असे विद्यार्थी फेलमधील. परंतु त्या विद्यार्थ्यांकडे घडी नाही, त्यामुळे त्यांना असं वाटत आहे बा की आपलं आपला टायमिंग दिलं नाही, बरोबर ना? चाळीस पंचेचाळीस विद्यार्थी जर घेणं म्हणजे हे भरपूर झालं. तर अ, त्यानंतर ठीक आहे, तुमची तुम्ही अ, सोळ सोळाशे झालं, त्यानंतर काय झालं?
बस आतमध्ये नेलं, डॉक्युमेंट चेकिंग वगैरे केले, चेस्ट, हाईट.
बरं, ड- काही ड- मुल विद्यार्थ्यांना डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम आला, अशा कुठल्या डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम आला?
डॉक्युमेंट काय, डोमोसाईल, नॅशनॅलिटीचे मेन.
म्हणजे जे वि- जे त्या विद्यार्थ्यांकडे डॉक्युमेंट नाही अशा विद्यार्थ्यांना फेल करण्यात आलं का डायरेक्ट बाहेर काढला, तर त्यांना चान्स दिला?
हा, चान्स देत होते.
अच्छा, बघा या ठिकाणी चान्स पण देणं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंटला काही प्रॉब्लेम आला अशा विद्यार्थ्यांना चान्स. इकडे या सर्व तुम्ही कॅमेऱ्यामध्ये दिसले पाहिजे. या या या, लाजू नका, आलं लक्षात, कारण तुम्ही सिलेक्शन झाल्यानंतर सुद्धा हा व्हिडिओ पाहू शकता. आणि कसं आहे, जे विद्यार्थी उद्या परवा उतरतील अशा विद्यार्थ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून फायदा होत असते, होत असते ना, तर आपण त्याच्यामुळेच लाईव्ह आलो आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं डॉक्युमेंट जर काही अनकम्प्लीट असेल तुम्हाला घाबरायची गरज नाही. आणि काही विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आला होता ड- याचा नोटरीचा, तर अशा विद्यार्थ्यांना बाहेर नोटरी उपलब्ध होती कुठेतरी, आतमध्ये पण आहे ना, अच्छा,
पण सोय केली आहे.
आतमध्ये पण उपलब्ध आहे. हो.
उपलब्ध आहे, म्हणजे घाबरायची गरज नाही. चला, डॉक्युमेंट चेक झाल्यानंतर काय झालं?
डॉक्युमेंट चेक झाल्यानंतर ते आता प मेडिकलची पर्ची दिली. आता उद्या सकाळी बोलव.
नाही, पूर्ण दिवसभर, रात्री सकाळी डॉक्युमेंट चेक झालं, मग पूर्ण दिवसभर काय केलं तुम्ही?
मग हे हेच केलं ना, हाईट हे जे.
हाईट वेट आणि त्यांच्याकडून त्यांनी जेवण प्रोव्हाइड केलं का? काय काय खाल्लं?
जेवण, नाश्ता, जेवण एक टाइम राईस आणि हे आणि नाश्ता पण दिले.
बरं बरं, या या समोर या तुम्ही.
हां.
तुमचं काय बाकी आहे? आज आहे का? चला ठीक आहे, तुमचं पण घेऊया. या समोर, या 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 या. <laughs> बघा, अग्निवीर विद्यार्थी अग्निवीर बनायचे स्वप्न बघता लाजू नका, कारण आपण लाईव्ह याच्यामुळे येत असतो की तुमच्याकडून दुसऱ्याचा फायदा होत असते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण जोश आहे ना. आता तुम्हाला मी माझ्या शॉर्टमध्ये सांगू इच्छितो तुमचं सिलेक्शन कसं असतं. आलं लक्षात? आता ज्या विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांचे माझ्या माहितीनुसार ज्या विद्यार्थी वीस क्वेश्चन बरोबर होते अशा सर्व विद्यार्थ्यांना मोका मिळालेला आहे फिजिकलसाठी. फिजिकलमध्ये डिफरंट पडलेला आहे फर्स्ट पर्ची आणि सेकंड पर्ची. ज्या विद्यार्थ्यांचे बीम कमी झाले त्यांना मायनस झालेले आहे. याच्या अगोदर भरत्यांमध्ये ज्या विद्यार्थ्यांना एन सी सी सर्टिफिकेट होतं अशा विद्यार्थ्यांना पेपर माफ होता, परंतु आता तसं नाही आहे. फक्त वीस मार्क्स दिला आहे, स्पोर्ट्सवाल्यांना दहा मार्क्स आणि एन सी ए बीवाल्यांना पाच मार्क्स, बरोबर ना? तर त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना काही विद्यार्थ्यांनी फ- सध्या जे मेडिकल फिट झाले आहे अशा विद्यार्थ्यांनी घरी जाऊन फटाके फोडू नका. तुम्हाला सांगतो मी आता सिलेक्शन प्रोसेस कशी आहे. ज्या विद्यार्थ्यांना वीस क्वेश्चन पास होते अशा सर्व विद्यार्थ्यांना मौका भेटला. तुमचं फिजिकल झालं, फिजिकल झाल्यानंतर पहिली पर्ची सेकंड पर्ची याच्यामध्ये मार्किंग झालं की ज्यांचं सेकंड पर्ची यांना कमी, ज्यांना फर्स्ट पर्ची. परंतु आपलं कॉम्पिटिशन सेकंड पर्चीसोबत नाही, आपलं कॉम्पिटिशन सर्व फर्स्ट पर्चीसोबत, कारण व्हॅकन्सी कमी आहे ना. आलं लक्षात? सेकंड पर्ची सोडून द्या, फर्स्ट पर्चीसोबत कॉम्पिटिशन ठेवा. त्यानंतर आता बघा काही विद्या